आता जी नवीन योजना आपण आता मध्ये घेतली अॅग्रिस्टॅकची ही सगळ्यात महत्वाची योजना आहे कारण मध्ये आपण संपूर्ण शेतीचं म्हणजे फार्मिंग ज्याला आपण म्हणतो या संपूर्ण सायकलचं डिजिटायझेशन करतो अॅग्रिस्टॅक ही अशी योजना आहे की ज्या योजनेनंतर प्रत्येक शेतकऱ्याला इंडिविज्युअली काय लाभ आवश्यक आहे तो काय लाभ आपण दिलेला आहे त्याच्या शेतीत काय तो उगवतो आहे त्याच्यामध्ये काय त्याला मदत करायची आहे त्याला कसा भाव मिळाला पाहिजे त्याचा उत्पादन खर्च कसा कमी झाला पाहिजे या सगळ्या गोष्टी करण्याची आणि दलालविरहित कुठलाही मधला माणूस बाजूला काढून थेट त्या शेतकऱ्याशी संवाद साधून त्याच्या शेतीपर्यंत पोचण्याचं एक अत्यंत महत्वाचं साधन हे माध्यमातून माध्यमातनं होतंय चौपन्न टक्के शेतकरी आता अॅग्रिस्टॅक मध्ये आलेले आहेत शंभर टक्के शेतकरी आपल्याला एग्रिस स्टॅक मध्ये आणायची आहेत जेणेकरून कोण मालक आहे त्याची जी शेती आहे तो काय उत्पादन करतो आहे त्याला कुठल्या योजना मिळालेल्या आहेत कुठल्या योजना आवश्यक आहेत त्या गावात कुठल्या योजना आवश्यक आहेत अशा सगळ्या गोष्टीचं आपल्याला डिजिटल पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण आपल्या जो मॅपिंग असेल त्यातल्या गॅप आपल्याला भरून काढता येतील आणि जो आपला महत्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्यांचं जो लागत मूल्य आहे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आहे तो जर कमी करता आला आणि शेतकऱ्यांना आपल्याला बाजाराशी जर जोडता आलं तर त्याचा एक मोठा फायदा आपल्याला आप होणार आप आहे आपल्याला कल्पना आहे की ज्या आपल्या गावातल्या ज्या सगळ्या सोसायट्या आहेत मल्टीपर्पज सोसायटी आहेत विविध कार्यकारी सोसायटी आहेत यांचं शंभर टक्के डिजिटायझेशन करणं आपण सुरू केलेलं आहे आणि के आता याला मल्टी बिझनेस सोसायटीमध्ये आपण कन्वर्ट करतोय आपले देशाचे नवीन सहकारिता मंत्री अमित शहा साहेबांनी तेरा प्रकारचे नवीन बिझनेसेस म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी जो आपला पारंपरिक त्या ठिकाणी भांडारण करण्याकरता गोदामापासनं तर वेगवेगळ्या प्रकारचे तेरा उद्योग हे आमच्या विविध कार्यकारी सोसायटीकरता त्या ठिकाणी नेमून दिलेले आहेत ज्यातनं गावातली सोसायटी देखील आपल्याला अधिक मजबूत कशी करता येईल हा प्रयत्न आपण त्या माध्यमातन निश्चितपणे या ठिकाणी करतो आहोत त्यामुळे एकूणच या कृषीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलेलं आहे